नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे. तर हे बकासूर बैलाचे लहान मालक हे आपल्या बरोबर आहेत समवेत, ज्यांच्या नावानं ही बकासूरची गाडी पळली जाते ते म्हणजेच की अर्णव शेठ साळुंके, मोहिल शेठ यांचे जे मोठे मामा आहेत, आदेश मामा, तर त्यांचा चिरंजीव आहे छोटासा. बाळा, तुझं संपूर्ण नाव सांग.
अर्णव आदेश साळुंके.
बकासूर हा तुझ्या नावानं पळतो, अख्ख्या महाराष्ट्रात धुमाकूळ गाजवतोय. काय वाटतंय तुमच्या बकासूर विषयी?
चांगलं वाटतं, पळतो म्हणून.
आता लहानपणी बकासूरच्या बरोबर काय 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 तुम्ही कसं कुठल्या प्रकारे खेळायचं सांग जरा आम्हाला.
आम्ही चालवायचो, पळवायचो पण.
आणि त्याला मित्रांनो घरात पण घेऊन जायचा. तर याचा किस्सा असा आहे की हा बकासूर ज्यावेळेस छोटा होता त्यावेळेस त्याला पकडायचा आणि घरात संपूर्ण फिरवायचा, अख्ख्या घरात. आणि ह्यानं त्यावेळेस त्याच्या अंगावर गुलाल टाकलेला, त्यापासनं आज तागायत बकासूरच्या अंगावरती गुलाल. हे विशेष बाब आहे मित्रांनो. तर मित्रांनो, ह्या ज्या दोन आहेत छोट्या, ह्या आपले संतोष मामा आहेत की मोहिल शेठ यांचे छोटे मामा, त्यांच्या ह्या दोन्ही मुली आहेत. बाळा, तुझं नाव सांग.
माही संतोष साळुंके.
आणि तिचं बाळा, तुझं नाव सांग.
स्वराज्य संतोष साळुंके.
बाळा, तुमचा बैल एवढा धुमाकूळ गाजवतोय, काय वाटतं, काय म्हणतात मैत्रिणी वगैरे शाळेत?
मस्त मस्त बोलतो, चांगलं खेळतो.
तुम्ही बकासूर मैदानावर गेल्यावर तुम्ही बघता का सगळे लाईव्हला?
बघतो.
काय तुमचा बैल जिंकल्यावर काय तुमचा कशा प्रकारचा आनंद असतो?
आम्ही लाल होतो. लाल होतो तिथं जिंकलो आम्ही गुलाल घेऊन.
गुलाल घरात सगळीकडे धुमाकूळच घालता का तुम्ही?
हा.
आता
ट्रॅक्टरचं मैदान झालं तेव्हा पण आम्ही पक्का लाल झालतो.
पक्क लाल सगळं, म्हणजे घरी पण गुलाल उधळला जातो मित्रांनो. हे अशा प्रकारचं इकडं वातावरण असतं. हे आपले जे आदेश मामा आहेत त्यांची मोठी मुलगी आहे. दीदी, तुझं नाव सांग संपूर्ण.
प्रांजल आदेश सांग.
तुमचा बकासूर एवढा म्हणजे फेमस आहे, मामा एवढे फेमस आहेत, मोहिल मामा, आणि सगळीजण म्हणजे अख्खा महाराष्ट्रात धुमाकूळ गाजवतो बकासूर. काय वाटतं रे बकासूरकडे तुम्हाला बघितल्यावर?
मला आनंद होतो. म्हणजे माझ्या स्कूलमध्ये मुलं मुली बोलतात की तुझा बैल आहे का, असं असं बोलतो.
बकासूर
चांगला खेळतो असं.
म्हणजे बकासूरची मालकीण म्हणून हिला ओळखलं जातं. आणि ज्या वेळेस बैल गुलालात जातो, कशा प्रकारचं सेलिब्रेशन तुमचं घरात चालतं सगळ्यांचं?
नाचतो, आनंद होतो आम्हाला.
म्हणजे इकडं गुलाल उधळला जातो.
हा.
तर विशेष म्हणजे ह्या मुलांचे जे आता आज बेंदूर आहे, बेंदूर सणानिमित्त यांनी कपडे घातलेत, तुम्हाला दाखवतो नेमकं काय. मी बाळांनो जरा फिरा तुम्ही. हे बघू शकता, ज्या बैलाच्यामुळं त्यांचं संपूर्ण अखंड महाराष्ट्रात नाव झालंय, त्या बैलाचं बघू शकता चित्र अशा प्रकारचं सगळ्यांनीच काढलेलं आहे. हे विशेष बाब आहे, कारण का ज्याच्यामुळं आपल्याला ओळख भेटली तर तेच इकडच्या साईडला चित्र वगैरे काढले. आणि अशा प्रकारचं हे चिल्ली पिल्ली आहेत सगळी मोहिल शेठ यांच्या घरातली. बाळांनो, आज बेंदूर आहे, तर आज मोठं नियोजन आहे, मिरवणूक आहे, नाचणार ना जबरदस्त?
हो.
कशा प्रकार, काय काय करणार आहे, कोण कोण करणार आहे, कशा प्रकारे?
मस्त.
गुलाल वगैरे उधळणार ना मस्तपैकी? तर बघू शकता, हे चिल्ले पिल्ले होते, हे सगळे मालक मालकीन बकासूरचे आपल्या बरोबर होते. तर बाळांनो, तुम्हाला खूप खूप शुभेच्छा आणि तुमच्या बकासूरनं तुमचं असंच नाव करावं ही आशा व्यक्त करतो आणि मी इथंच थांबतो. धन्यवाद.